राष्ट्रवादी शरद पवार काँग्रेस पक्षाकडून परतूर शहरामध्ये संपूर्ण वार्डावार्डात जंतुनाशक फवारणीचा उपक्रम हाती घेण्यात आलेला आहे. नगर परिषद अकार्यक्षम झाल्याने नागरिकांचे आरोग्य धोक्यात आल्याचे लक्षात येताच त्यांनी समाजसेवी दृष्टिकोनातून घेतलेला हा उपक्रम अतिशय जोरदार असून त्याचे सर्वत्र स्वागत केले जात आहे. इतर पक्षांनीही त्यांचं अनुकरण केलं पाहिजे, कारण अनेक प्रश्नावर राष्ट्रवादी शरद पवार काँग्रेस आतापर्यंत आवाज उठवण्यात पुढे राहिलेली आहे. राऊतमळा भागातील परिसरात जंतुनाशक फवारणी करत असताना राष्ट्रवादी शरद पवार काँग्रेसचे पदाधिकारी अंकुशराव तेलगड, विजय राखे, अखिलजी काजी, सिद्धार्थ बंड हे सुद्धा या ठिकाणी पाहणी करण्याकरता आले होते. यावेळी त्यांनी मार्गदर्शन केलं आणि नागरिकांना सुद्धा आवाहन केलं स्वच्छतेविषयी. आम्ही तर आहोत, पण त्यांचं काय आव्हान आहे पहा.
परतूर नगरपालिकेला आम्ही वारंवार निवेदन दिलं स्वच्छता, घंटागाड्या व धूर फवारणीबाबत. आज परतूर शहरात घराघरात एक हिवताप, डेंग्यू, मलेरिया यांचे पेशंट आहेत. लहान लहान मुलं याच्यात जास्त पेशंट झाले, तरी नगरपालिकेचं यावर कोणतंच हे नाही आहे. व जे नवीन सीओ आले त्यांची अजून प्रशासनावर पकड बसलेली नाही. त्यामुळं राष्ट्रवादी काँग्रेसकडून आम्ही ही औषध फवारणी सुरू केलेली आहे. ह्या औषध फवारणीचा उद्देश एवढाच आहे की परतूर नगरपालिकेनं स्वच्छता मोहीम व सेवा पंधरवाडा जे की आज सध्या चालू आहे त्याबाबत स्वच्छता पंधरवाडा धूर फवारणी करावी म्हणून आम्ही ही धूर फवारणी केलेली आहे.
ओके.
परतूर शहरामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट व आमचे युवा नेते कपिलभाई आकात यांच्या मार्गदर्शनामध्ये संपूर्ण शहरामध्ये मच्छर मारणी फवारणी आम्ही गेल्या 4-5 दिवसापासून सुरू केलेली आहे. संदर्भ असा आहे की अनेक वेळा निवेदन देऊन ही झोपलेली नगरपालिका काही जागा झाली नाही. अनेक सूचना देऊन त्यांनी काही कार्य केलं नाही. शहरामध्ये अस्वच्छतेचं वातावरण झालेलं आहे. जागोजागी कचरा, नाल्या तुडुंब भरलेली आहे. गृहिणीने आपला कचरा घरात साठवून ठेवलेला आहे, पण घंटागाडी येत नाही. मग घंटागाडी येत नाही तर ते कचरा जाणार कुठं, हा एक मोठा प्रश्न आहे. आणि ज्यावेळेस घरात कचरा राहतो, नाल्यात कचरा राहतो, घाण राहते, त्यावेळेस अनेक संकट लहान मुलावर येऊ शकतात. आरोग्यासाठी ते धोकेदायक आहे. हिवताप आहे, मलेरिया आहे, या साऱ्या गोष्टी लक्षात घेऊन आता तरी नगरपालिकेने, आमची पुन्हा मागणी आहे, धूर फवारणी करावी अशी आमची मागणी आहे. आणि तात्काळ, इतकं मोठं शहर असून तीनच फक्त घंटा गाड्या आपल्या शहरामध्ये आहे, तीन.
हो हो
तुम्हाला माहित आहे, तीनच. तुम्ही नोंद घ्या.
आमच्याकडे एक महिन्यापासून नाही.
एकूण 11 गाड्या आहेत. त्यापैकी ते सांगतात की आमच्या गाड्या बंद आहे. डिझेल उचलणं चालू आहे, पैसे उचलणं चालू आहे. त्या पोटी ते कुठं काम केलं त्याचं घंटा गाड्याचं त्याचे पैसे खाण्याचं, म्हणजे खाण्याचाच प्रश्न आहे फक्त. जनतेकडं दुर्लक्ष झालेलं आहे. म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाची आग्रहाची मागणी आहे, जर यानंतरही तुम्ही दखल घेतली नाही तर आम्ही नगरपालिकाला टाळं ठोकू आणि त्यांना ही सूचना, हे आव्हान असं मी या ठिकाणी राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या वतीने करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ही राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या वतीनं नगरपालिकेला जाग यावी. नगरपालिका सध्या गेंड्याचं कातडं पांघरून झोपलेली आहे. त्यांना जाग यावी म्हणून आम्ही स्वखर्चातून आमचे नेते कपिल भैया आकात, विनायकरावजी काळे, अंकुशरावजी तेलगड, अखिल भाई, आरिफ भाई, सिद्धार्थ बंड आणि आमचे सर्वच राष्ट्रवादीचे कार्यकर्ते इफ्तिकार काजी आहे, रज्जाक कुरेशी आहे, कदीर कुरेशी, आम्ही सर्वजण मिळून कॉन्ट्रीब्युशन करून ही शहरामध्ये कीटकनाशक फवारणी करत आहोत, जेणेकरून लोकांच्या आरोग्याला जो आज धोका निर्माण झालेला आहे त्याच्यातून कमीत कमी आपल्या परीनं म्हणजे खारीची भूमिका आम्ही या ठिकाणी निभावत आहोत. याची दखल घेऊन नगरपालिकेनं कीटकनाशक फवारणी सुरू करावी असं आमचं नगरपालिकेला आवाहन आहे, विनंती.